जालन्यात सोनसाखळी चोरट्यांची धूम, महिलांचे घराबाहेर पडणे झाले मुश्किल, चार दिवसात तीन घटना. जालना शहरातील विविध तीन पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकलवरून आलेल्या सोनसाखळी चोरट्यांनी महिलांच्या गळ्यातून सोनसाखळी हिसकावून पळ काढत जालना पोलिसांना आव्हान देत गेल्या चार दिवसात तीन घटना घडून देखील चोरटे हाती लागत नसल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कदीम जालना पोलीस ठाणे हद्दीतील डबल जिन भागात स लग्न समारंभाहून परतणाऱ्या महिलेच्या गळ्यातून गंठण हिसकावून चोरट्यांनी पोबारा केलाय. जालना शहरात विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत ऐन लग्नसराईच्या काळात सोनसाखळी चोर अवतरल्यामुळे महिलांचे घराबाहेर पडणं कठीण झालंय. गेल्या चार दिवसात सदर बाजार तालुका पोलीस ठाणे आणि कदीम जालना या तिन्ही पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या चार दिवसात सोनसाखळी चोरण्याच्या तीन घटना घडल्या. चार डिसेंबर रोजी सायंकाळी एक लग्न समारंभाचा कार्यक्रम आटपून घरी परतणाऱ्या महिलेच्या गळ्यातून दुचाकीवर आलेल्या तीन चोरट्यांनी पासष्ट हजार रुपये किमतीचं गंठण हिसकावलंय. जालना शहरातील डबल जिन परिसरात ही घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यात चोरटे महिलेच्या गळ्यातून गंठण हिसकावताना पळताना दिसत आहेत.